मतदार यादीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी केलेला आहे. या मतदार यादीमध्ये अनेक बोगस फोटो आहेत, तसंच 4 बूथवर एकाच व्यक्तीचे फोटो होते असा पुरावा सुद्धा Rahul Gandhi यांनी दिलेला आहे आणि त्यांनी बंगळुरू विधानसभेचं उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी Rahul Gandhi यांच्या आरोपांचा समाचार घेतलाय. मतांची चोरी झाली नसून Rahul Gandhi यांच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे असा पलटवार फडणवीसांनी केलेला आहे.
Gurkirat Singh Dang appears once, twice, three times, four times, in four different polling booths in the constituency. He is the same name, the same address, the same person, four different polling booths. And this is not just one person, this is thousands of people in one assembly.
तर वोटांची चोरी न Maharashtra त झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात. मागच्या वेळेस म्हणाले Maharashtra त 75 लाख वोटर वाढले, आता म्हणाले Maharashtra त 1 कोटी वोटर वाढले. दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुळात त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे आणि पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही, बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही. म्हणून हे कव्हर फायरिंग आहे की आधीच त्या ठिकाणी फायरिंग करून ठेवायचं, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे.
नुकत्याच झालेल्या त्याच्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांची मतांची टक्केवारी वाढली, त्यांना 30 जागा मिळाल्या, 31 जागा मिळाल्या, Mahayuti ला 17 जागा मिळाल्या. पण जनतेचा कौल आम्ही मान्य केला. फेक नरेटिव्हच्याद्वारे त्यांनी जे काही तिथे Fake Narrative पसरवून मतं मिळवली, मतांची चोरी केली, आम्ही म्हणायचं का? आणि म्हणून हे सगळं Fake Narrative पसरवायचं काम Rahul Gandhi करतायत, त्यांनी हे बंद करावं. विरोधी पक्षनेता म्हणून, एक जबाबदार विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
Zee 24 Taas.